लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गटविकास अधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला भाकपने घातला हार. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पंचायत समितीसमोर आमरण उपोषण. फुलंब्री पंचायत समितीसमोर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमरण उपोषण सुरू. गटविकास अधिकारी यांच्या रिकाम्या खुर्चीला घातला हार. याबाबत सविस्तर वृत्त असं की, दिनांक बारा फेब्रुवारी रोजी तालुक्यातील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर व गायगोटे आणि पंतप्रधान योजनेमधून घरकुल अशा योजनांचा तालुका झाल्यापासून आजपर्यंत कोणताही लाभ मिळाला नाही. फुलंब्री तालुका झाल्यापासून तालुक्यातील वावणा, आळंद, चिंचोली नकीब, लालवण, कान्होरी, वाहेगाव, वडोद बाजार या गावातील वंचित, गरीब व शेतकरी इतर प्रवर्गातील लोकांना वरील योजनेचा लाभ मिळावा म्हणून वार्षिक प्रस्ताव व अर्ज आणि निवेदन जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, गटविकास अधिकारी व तहसीलदार फुलंब्री यांच्या कार्यालयात दाखल करून सतत चकरा मारून सुद्धा आपल्या संबंधित अधिकाऱ्यांच्या येथे चर्चा करून आजपर्यंत आमचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले नाहीत. म्हणून या गावातील वंचित अर्जदार शेतकरी फुलंब्री पंचायत समिती कार्यालयासमोर आज रोजी उपोषणासाठी बसले आहेत. आमरण उपोषणाला कोणत्याच अधिकाऱ्यांनी भेट दिली नाही म्हणून उपोषणकर्त्यांनी सरळ गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या रिकाम्या असलेल्या खुर्चीला हार घालून आंदोलन केलं. भारतीय कम्युनिस्ट पक्ष पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असं निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती फुलंब्री, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे फुलंब्री यांना दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दिलेलं आहे. या निवेदनावर पक्षाचे तालुका सचिव comrade Ashok Jadhav, comrade Arjun Sojar, comrade Sominath Sonawane, comrade Dattatray Sonawane, comrade Kakaji Namdev, comrade Indutai Kevad, comrade Daulat Jadhav, comrade Gangadhar Gaikwad, comrade Santosh Sonawane, comrade Baban Borade, comrade Sanjay Awhad, comrade Sachin Jadhav, comrade Santosh Jadhav, comrade Karbhari Shelke, Yogesh Kshirsagar, Dnyaneshwar Bansode, Ganesh Jadhav, Tukaram Sonawane, Sominath Shelke, Avchit Jadhav, Shantaram Jadhav यांच्या निवेदनावर सह्या आहेत. तर उपोषणकर्तेवेळी अर्जुन जाधव, साईनाथ मस्के, पांडुरंग शेळके, त्र्यंबक चौतमाल, शिवाजी मोरे, सुभाष गजरे, सुनीता पिठोरे, इंदुबाई तिकटे, सकुबाई बिथडे, सकुबाई बिथरे, मालाबाई फलके व इतर अनेक शेतकरी कामगार उपस्थित होते.
बी जे पीच्या शासनकाळामध्ये शासन आपल्या दारी असे राज्य सरकारनं घोषणा केली आणि मागेल त्याला विहीर, मागेल त्याला गायगोठा आणि मागेल त्याला घरकुल अशा घोषणाच्या घोषणाला बळी पडून शेतकऱ्यांनी फुलंब्री येथे पंचायत समितीमध्ये जवळपास तीन चार वर्षापासून सतत फायली दाखल करून आणि सतत चकरा मारून आणि प्रशासनानं त्या शेतकऱ्याची आजपर्यंत दखल घेतली नाही. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद अर्चना मॅडमकडे एक निवेदन दिलं अठ्ठावीस दिनांक अठ्ठावीस अकराला आणि अठ्ठावीस अकराला त्या मॅडमने पंधरा दिवसात पत्र दिलं की बा याची याचं अवलोकन चौकशी करावी आणि आम्हाला याचा अहवाल करावा. तो पण या बी डी ओ साहेबांनी आणि या पंचायत समितीच्या लोकांनी तो अहवाल पण त्याला दिला नाही. आणि मी हे शेतकरी घेऊन तिसऱ्या चौथ्या दिवशी पंचायत समितीमध्ये चकरा मारायच्या तर त्यांची खुर्ची रिकामीच म्हणून आणि जो पैसे देईल त्याची विहीर का त्याची कामं सुरू झाले आणि जो पैसे देत नाही त्याची विहीर मजूर नाही. आज त्या लाभार्थ्याकडून चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये एका एका लाभार्थ्याकडून लादले जातात. म्हणून आम्हाला ही निवेदन देऊन तहसीलदाराला पण निवेदन दिलं. अजून मागच्या वर्षी बी कलेक्टर साहेबाला आम्ही घरकुलाचे अर्ज करून आणि घरकुलाची मागणी केली. घरकुलसुद्धा एकही घरकुल आम्हाला मिळालं नाही. म्हणून आम्हाला हे हे सगळे शेतकरी पूर्ण तालुक्यातील हे वंचित शेतकरी आहे आणि हे यांच्याजवळ पैसे नसल्यामुळे आम्हाला ही उपोषणाची पाळी आली. म्हणून आम्ही हे बारा तारखेला आम्ही कमिटीनं मीटिंग घेऊन की आपण बारा तारखेला बारा ते चार वाजेपर्यंत पासून उपोषणाला सुरुवात करू. आमचे आमरण उपोषण आहे. आम्ही पंचायत समितीमधून जेवढे आमचे प्रस्ताव दाखल आहे याची आमच्या हातात ऑर्डर पडेल त्यावेळेस आम्ही उपोषण बंद करू.
ऑर्डर नाही भेटलं तुम्हाला तर पुढची रूपरेषा काय असणार तुमच्या उपोषणाची?
आम्ही उठतच नाही ना. आम्ही रूपरेषा ठेवायची, आम्ही त्याच्यासाठी मेलो जर चालेल.
तुमचं नाव आणि पद सांगा पक्षाचं.
हां, मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा तालुका सचिव आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.